म्हणून यामध्ये मी सगळ्यांना सांगतो की महायुती मजबूतीने लढते. महायुतीमध्ये कुणी मिठाचा खडा टाकण्याची टाकण्याचा प्रयत्न करू नये. आणि मी राणा परिवाराला देखील सांगतो, तुम्ही महायुतीचे घटक आहात, महायुतीचे घटक आहात. महायुतीमध्ये सरकार तुमच्या मागं उभं राहिलंय आणि म्हणून हे सरकार आणण्यासाठी कॅप्टन अभिजित अडसूळ पण आपल्याला पाहिजे. आणि म्हणून आणि म्हणून मी सांगतो की आपण देखील महायुतीची शिस्त पाळली पाहिजे. महायुतीमध्ये आपण राहायचं आणि महायुती विरुद्ध काम करायचं हे बिलकुल या ठिकाणी कोणी करता कामा नये. अशा प्रकारचं आवाहन मुख्यमंत्री म्हणून मी करतो आहे. आणि शेवटी सरकार आपलं महायुतीचं येणार आहे आणि म्हणून महायुती आणण्यासाठी ज्या ज्या लोकांनी योगदान दिलेलं आहे त्यांचा सन्मान झाल्याशिवाय राहणार नाही, त्यांना मदत झाल्याशिवाय राहणार नाही. आणि महायुती कुठल्याही परिस्थितीमध्ये मी तुम्हाला सांगतो, आज जे अडीच दोन सव्वा दोन वर्षात केलेलं काम, याच्या कामाची पोच पावती या निवडणुकीमध्ये जनता दिल्याशिवाय राहणार नाही. ही काळ्या दगडावरची भगवी रेघ आहे. माझ्यासोबत कॅप्टन, त्याचे वडील आनंदराव हे सोबत आले, सोबत आले आणि आम्ही सोबत मिळून हे सरकार जे आहे, जर ते सरकार पलटी केलं नसतं तर एवढी कामं झाली असती, या योजना झाल्या असत्या, लाडक्या बहिणीला पैसे भेटले असते. मला सांगा, इतक्या वर्षाच्या कारकिर्दीत पन्नास साठ वर्षात कधी लाडक्या बहिणीला पैसे मिळाले होते? कधी लाडक्या भावाला प्रशिक्षण भत्ता मिळाला होता? कधी शेतकऱ्याला एक रुपयात पीक विमा मिळाला होता? कधी शेतकऱ्याला बारा हजार मिळाले होते? सांगा मला. कधी मुलींचं मोफत शिक्षण केलं होतं? आम्ही केलं, आपल्या सरकारने केलं, कारण हे सरकार तुमचं आहे, हे सर्वसामान्यांचं सरकार आहे. मी स्वतःला सीएम म्हणजे चीफ मिनिस्टर नाही, तर सीएम म्हणजे कॉमन मॅन समजतो, सर्वसामान्य माणूस. आणि म्हणून कॉमन मॅनला, सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यात चांगले दिवस आणायचे आहेत, सुखाचे दिवस आणायचे आहेत. मला कॉमन मॅनला सुपरमॅन बनवायचं आहे, लखपती बनवायचं माझ्या दिदींना, माझ्या भावांना, माझ्या शेतकऱ्यांना. हेच आमचं स्वप्न आहे.